मागल्या वेळेला कोणाला आउट ऑफ मार्क पडलेली? आउट ऑफ म्हणजे हायेस्ट किती? त्रेचाळीस. आज ह्या वेळेला पंचेचाळीस झाली पाहिजे. अजून कोण आहे त्रेचाळीसवाला? एकच ना? त्रेचाळीसपेक्षा जास्त कोण? बेचाळीस, चाळीस, सदतीस आले का? कोण आहे का सदतीस? पूर्ण तुमच्यात बेचाळीस, चाळीस आणि बेचाळीसचा हायेस्ट मागल्या वेळेला होता. आता तुम्ही सांगायचं कुठला इव्हेंट पहिल्यांदा घेऊ. पहिल्यांदा सोळाशे घेऊया ना, म्हणजे कसं ज्यावेळेला आपण भरती असेल त्यावेळेला सुद्धा आपला तसाच कस निघाला पाहिजे, बरोबर? पहिल्यांदा आपण सोळाशे मीटर घेऊ, परत शंभर मीटर घेऊ आणि नंतर गोळा घेऊ. तसंच ना का गोळा आणि मग शंभर घेऊया? हां ठीक आहे, चालेल. पहिल्यांदा सोळाशे घेऊ, त्याच्यानंतर काय आणि नंतर ओके ठीक आहे. नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण ज आर्मी भरती आणि पोलीस भरतीचा डेमो घेणार आहे आणि त्या डेमोचं आज आपण सुरुवात करणार आहे. बघूया तर आपल्याला किती राऊंड पळायचे आहेत. आपल्याला दोन राऊंड पळायचे आहेत. बघा सेट को. <clears throat> बघा मुलींच्यासाठी आठशे मीटरला दोन राऊंड पळायचे आहेत आणि मुलांच्यासाठी किती राऊंड पळायचे आहेत तर चार राऊंड पळायचे आहेत सोळाशे मीटरला. बघा आपण सुरुवात रनिंगला केलेली आहे. बघा प सुरुवातीला आपलं टेक्निक काय वापरायचं आपल्याला पळायचं ते लक्षात घेऊया की पहिल्यांदा आपल्याला म्हणजे हे सगळ्यांची चूक होती बरं का. पहिला राऊंड आहे तो आपल्याकडं ताकद असती, क्षमता असती जास्त, मग त्यावेळेला आपण सगळी क्षमता पहिल्या राऊंडला संपवतो. बघा ही मुलं सेम तशीच पळतात, पहिल्यांदा जोरात एकदम पळतात आणि परत मग हात उचलत नाही, पाय उचलत नाही. तर लक्षात ठेवायचे की पहिल्यांदा आपल्याला क्षमता आपल्याकडं राहिली पाहिजे, अशा पद्धतीनं आपल्याला पळायचं आहे. बघा स पळत आलेले आहेत मुलं. एक राऊंड इथं पूर्ण होणार आहे आणि मुलींचं दोन राऊंड आहेत. बघा मुलीसुद्धा त्याच्याबरोबर पळतात. पहिला मुलानं आउट ऑफ आज टायमिंग टाकलं आहे. बघा साधारणपणे एक दहापर्यंत बसायला पाहिजे. तिथं जी पांढरी फक्की दिसते पुढं तिथपर्यंत साधारणपणे एक दहामध्येच बघा पहिला राऊंड पूर्ण केला आहे. रोहित म्हणून मुलगा आहे तो सगळ्यात पुढं आहे. रोहित, अमर साबळे, त्याच्यानंतर बापू आहे आपला, विशाल आहे. विशालला मागल्या वेळेला जास्त मार्क पडली तर त्रेचाळीस मार्क पडलेली त्याला. बघूया आज त्याला मार्क कमी पडलीत, बघूया आज कशा पद्धतीने पळतात. बघा एक राऊंड पूर्ण झालेला आहे.
बघा, ज्यांचं म्हणजे वेगवेगळं टेक्निक राहतं, ज्यांचा गोळा आउट ऑफ आहे आणि त्यांनी सोळाशे मीटर त्यांचा आउट ऑफ राहणार नाही, त्यांनी साधारणपणे प्रॅक्टिस ठेवायचं आहे. शंभर मीटर सोळाशे मीटरचं सा साधारणपणे मार्क चांगली पडली पाहिजे, जास्तीत जास्त मार्क कट झाली नाही पाहिजेत. ज्यांचा गोळा आणि शंभर मीटर चांगला आहे, म्हणजे गोळा ज्याचा चांगला असेल त्याचा शंभर मीटरसुद्धा चांगला असेल, शंभर मीटरसुद्धा चांगलं घ्यायचं. आणि बघा, पहिल्यांदा तीन मार्क कट केले त्यामुळं सदतीस अडतीसच्या दरम्यान सगळीजणं जाणार आहे. त्याच्यावरती जो जाईल ग्राउंडला, जो चांगली मार्क घेईल तोच ह्याच्यात परफेक्ट होणार आहे. बघा, जी जो मु मुलगा ग्राउंडला चांगली मार्क घेईल, पंचेचाळीस प्लस घेईल, तोच मार्क त्याला लिखीला सुद्धा कमी मार्क पाडावे लागणार आहेत, त्याची नोंद घ्या. बघा, पाय दुसरा राऊंड दुसरा राऊंड दोन तीस दोन एकतीसपर्यंत पूर्ण होती. बघा, दोन राऊंड पूर्ण झालेत. बघा, मुलगीसुद्धा आता मुलगी मुलगीसुद्धा येईल. दोन राऊंड, एका राऊंडला तुम्हाला सांगायला पाहिजे तर माझ्या लक्षात नाही. आता दुसऱ्या राऊंडला बघा, एक राऊंड पूर्ण, दुसरा राऊंड बघा ही आली दोन एक्कावन्न, दोन बावन्न, दोन चोपन्न, दोन पंचावन्न, दोन छप्पन, दोन अठ्ठावन्न. चला तीन तीन धरू तिचं. प्रतिभा आली बघा दोन नंबरला, तीन चार, तीन पाच, तीन सात. प्रतिभाचं तीन सात टायमिंग आहे. आणि एक आहे बघा, तिचा पाय दुखतोय. हा बघा, ही तीन एकोणीस, तीन एकोणीसच्या दरम्यान तिचं टायमिंग आहे. चांगल्या मुलींचं प्रॅक्टिस झाली. हा आपला जो चारशेचा ट्रॅक आहे, हा चारशेचा ट्रॅक जरा हार्ड आहे, जरा चढण जास्त आहे. हे ह्याच्यापेक्षा पोलीस भरतीच्या ट्रॅकला अजून आपलं टायमिंग कमी होऊ शकतं. बरोबर चारशे मीटरचा ट्रॅक आहे. बघा, मुलांचं दोन राऊंड झालेत, तिसऱ्या राऊंडला मुलं गेलीत. चौथा राऊंडला हे जो कॅमेऱ्यावर शूट केले त्याच्यामुळे कॅमेऱ्यात आवाज आला नाही, नाहीतर मी काय काय बोलत होतो ते. तो बघा, हे शेवटचा राऊंड आहे. रोहित शेवटच्या राऊंडला जोरात पळतोय. अमर शेवटचा राऊंड असा पळायचा असतो की आपला हात थकलं, आपलं पाय थकलं, बाजू थकली तरी आपण थांबायचं नसतं. जिथं आपल्याला दम लागायला चालू होतं तिथनंच आपलं खरं टायमिंग असतं. आणि शेवटचा राऊंड पळताना असा पळायचा की आपण भरतीलाच पळतोय. बघा, आयुष तीन नंबरला आहे. शेवटचा राऊंड पळताना असं डोक्यात ठेवून पळायचं की आपण भरतीलाच पळतोय आणि भरतीचंच हे शेवटचं राऊंड आहे. अशा पद्धतीनं जोरात एकदम ताकदीनं पळायचं. बघा, एकदम ताकदीनं पळायचं. आपलं बा शंभर टक्के आपला हात हलणार नाही, जो पळतो त्यालाच कळतं. आपला हात हलणार नाहीत, पाय हलणार नाहीत, तरीसुद्धा आपण जोरात पळायला पाहिजे. ओमकार जो आपला स्टाफ सिलेक्शनला भरती झालेला, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकलेला, त्याच्या भावाला एकशे बावीस टोटल झाल्या स्टाफ सिलेक्शनला. त्याचं त्यालासुद्धा सांगितलं की तुझ्या मागणं दुसरा पाठवतो म्हणून.
बघा हा प्रशांत आहे जो गोळा आपला आउट ऑफ टाकत होता तो, त्याचं चार पाचमध्ये पाचमध्ये त्याचा राऊंड झाला आहे. <clears throat> बघा ही आली तर शेवटची गँग. बघा रोहित आला आपला, रोहित पाच बारा, पाच चौदा, पाच पंधरा, पाच सोळा, पाच सतरा, पाच अठरा, पाच एकोणीस, पाच वीस. बरोबर रोहितचं काटावर पाच वीस बसलंय. पाच वीस नंतर अमरचं पाच सव्वीस, पाच अठ्ठावीस, पाच तीस, विशालचं पाच अठ्ठावीस बसलंय. आयुष पाच छत्तीस, आदम पाच चाळीस, दीपक पाच त्रेचाळीस, पाच चव्वेचाळीस, पाच चव्वेचाळीस, मंगेश पाच पन्नास, प्रथमेश पाच पंचावन्न छप्पन, सहा. बापूचं टायमिंग सहा. बघा पहिल्या राऊंडला तो बघा हीच आपल्याकडनं चूक होती, पहिल्या राऊंडला जोरात पळायचं आणि दुसऱ्या राऊंडला या अमरचा शेवटचा राऊंड आहे. दुसऱ्या राऊंड पहिल्या राऊंडला जोरात पळायचं आणि परत शेवटला आपली ताकदच संपून जाते, क्षम क्षमता संपून जाते. सहा सव्वीस, सहा सहा अठरा, सहा एकोणीस हे टायमिंग चाललं आहे. ह्याचं टायमिंग आहे सहा बावीस, सहा चोवीस. एडिट करताना टायमिंग टाकता येत नव्हतं त्याच्यामुळं मी असं तुम्हाला सांगतोय. सहा तीस. बघा ह्या ही स्पर्धा, ह्या स्पर्धेत आपल्याला जर थांबलं आता ज सोळाशे मीटर पळाल्यानंतर कितीतरी पोरांचा, विशालचं टायमिंग आहे सहा चाळीस, सहा बेचाळीस, सहा बेचाळीस विशालचं टायमिंग. सोळाशे मीटर पळाल्यानंतर आपल्याला गोळा आउटा पडणार नाही. विशालचा गोळा आउटा पडतोय पण गोळा आउटा पडत नाही. ही ग्राउंडला आपली प ही पॉवर ग्राउंडला वाढवली पाहिजे, ही क्षमता वाढवली पाहिजे. ह्याच्यासाठीच तर डेमो घ्यायचा असतात. बऱ्याच ठिकाणी मिनी मिनी पोलीस भरती घेतली जाते, मी बघितलं यूट्यूबला. तशा पद्धतीनं आपण सुद्धा एक मिनी पोलीस भरती घेऊया आपल्या तालुक्यातल्या, कराड तालुक्यातल्या म्हणजे सातारा जिल्ह्यातल्या मुलांच्यासाठी आपण घेऊया पूर्ण. तर मी ती लवकरच घोषणा करीन. तर बघूया आपण. सात एकोणीसपर्यंत टायमिंग झाले. तर मग आता मी मित्रांनो तुमची रजा घेतो. जर तुम्हाला या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला हे माझं जे व्हिडिओ मी टाकतोय हे तुमच्यापर्यंत पोचावं त्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला बेल आयकॉन दाबून ठेवा आणि असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासारख्याच गरजू ज्यासनी माहिती मिळायला पाहिजे अशांच्यापर्यंत पोचायसाठी शेअर करायला तर शंभर टक्के विसरू नका. जर तुमच्या काही कमेंट असतील, जर काही माझ्याकडून चुकत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल तर कमेंट करून सुद्धा मला नक्की सांगा, मी त्याच्यावर हे घेत घेत जाईन. अमरचं टायमिंग आहे आठ तीन.